आणि मंडळी, युरोपमध्ये कुठलंही पाणी आपण पिऊ शकतो. Cheers! आणि हा बघा तुंबाडमधला दैत्य. पीस बघा किती मोठे मोठे आहेत. वा.
Hello, thank you thank you thank you. Paratha, aloo paratha आणि कांदे पोहे.
Happy birthday dear Mihika, happy birthday to you.
Ganpati Bappa, Mangalmurti, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची फ्लाय विथ रंजिता. मंडळी, आता आपण फायनली पोहोचलेलो आहोत युरोपमध्ये. कसं वाटतंय आता? कसं वाटतंय? मग गाणं कुठलं सुचतंय का त्या गारगार वरून? हा, सुचत असेल ना, उद्या आपण घेऊया हे गाणं, ठीक आहे? सो खरं तर तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद बोलला पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांनी एवढा विश्वास, एवढा प्रेम दाखवलं, सपोर्ट दाखवलं की फ्लाय विथ रंजिता सोबतच फिरायचं यासाठी. So thank you so much. म्हणजे तुमच्यासोबत मी माझंही स्वप्न पूर्ण करते आणि अशीच आपल्याला बरीच अजूनही स्वप्न पूर्ण करायची आहेत जगभर फिरत फिरत. तर भरपूर फोटो काढायचे आहेत पंधरा दिवस पुढचे. तयार आहेत ना रील साठी? आणि इकडनं भरपूर आपल्याला अशा आठवणी घेऊन जायचे आहेत, गोड गोडच आठवणी न्यायच्या आहेत, आंबट गोड अशा.
तर आम्ही पोहोचलो आमच्या हॉटेलला. सगळ्यांच्या भॅ बॅग काढत आहेत आणि हे छानसं हॉटेल आहे आमचं नेदरलँडमधल्या. ही आहे नेदरलँडची कॅपिटल, राजधानी.
आता जस्ट आपण हॉटेलमध्ये एंट्री केलेली आहे, तर आपण पाहूया आपल्या हॉटेलची रूम कशी आहे. चला, नॉक नॉक, नंबर सिक्स. टिडिंग टिंग टिडिंग टिंग. इथे मस्त असा मिरर आहे आणि मिररमध्ये मी दिसते का तुम्हाला? दिसते ना? हे बघा, इथे आहे लॉकर, बाजूला दिलेला आहे ड्रायर आणि इथे आहे फ्रीज आणि इथे आहेत आमच्या ह्या दोन बॅग. आणि हे बघा, इथे हा एक बेड आहे, टीव्ही आहे, इथे ओवी बसलेली आहे. हाय ओवी. इथे आहे विंडो. हा आहे एक बेड अजून एक्स्ट्रा मोठा, आणखी आमची आहे ट्रिपल शेअरिंग. आणि हा आहे वॉशरूम, टॉयलेट बाथरूम. इथे आहे टॉयलेट, पण इथे जेट स्प्रे नाही आहे. हे बघा, नो जेट स्प्रे.
चला आता मध्ये जाऊया. हा, इथे आंघोळीसाठी स्प्रे आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही युरोपची रूम आमची? चला ओवी, you happy? कसं वाटतंय?
मस्त.
मजा येते? बाहेरचं क्लायमेट एकदम मस्त असं छान आहे, प्लेझेंट प्लेझेंट वातावरण आहे. सो तुम्ही देखील तुमची युरोपची ट्रिप बुक करू शकतात फ्लाय विथ रंजिता सोबत. राहण्याची, खाण्याची, फिरण्याची उत्तम सोय. रात्रीची वेळ झाली आहे आणि आता आम्ही सगळे आलेलो आहोत जेवायला. तर आता बघूया जेवणाच्या मेनूमध्ये काय काय आहे ते. आणि आता कसं झालं माहिती का, बाहेर पहा किती उजेड आहे. घड्याळात इकडचे पावणे आठ वाजले आहेत. म्हणजे मनाने असं वाटते की पावणे आठ वाजलेले आहेत, तरी शरीर म्हणते की रात्रीचे अकरा वाजले, कारण की भारतामध्ये अकरा वाजलेले आहेत. त्यामुळे शरीराला थोडासा थकवा जाणवतो, कारण अकरा वाजलेले आहेत आपल्या भारताच्या प्रमाणे. आणि इकडचे वाजले आहे पावणे आठ आता. आणि थंडी आहे. मी तेच म्हटलं, तुम्ही मला वाटलं तुम्ही बिन जॅकेटचे आले का काय, पण एवढं थंडी का आला काय वाजणार आहे का नाही? घेऊन आलात ना जॅकेट? टेस्ट फुल थंडी आहे. हा, हुडहुड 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 हुडहुड. बॉलिवूड बॉलिवूड कुणाचा कोणता फेवरेट चित्रपट आहे यामधला? सर कसं आहे जेवण? व्यवस्थित आहे? छान आहे, छान आहे.
जेवण खूपच छान आहे. पालक पनीरची भाजी तर एकदम खूप एकदम सुंदर आहे.
प्युअर व्हेज छान आहे ना?
पंजाबी स्पेशल.
हा, पंजाबी स्पेशल राजमा छानच असतो यांचा. कसं आहे जेवण?
जेवण छान आहे, चव छान आहे, आवडलं.
छान आहे ना? चव तुम्हाला आवडली मग काय विषयच नाही. आता चिकनचा रस्सा हा खूप मस्त आहे. चिकनचा रस्सा आणि भात. दादांचा आज व्हेजिटेरियन दिवस आहे. कसं आहे जेवण?
पंजाबी जेवण आहे, मस्त आहे बघ, एकदम छान.
हा ना, ऑथेंटिक पंजाबी जेवण. गुड. चिकन घेतलं दादाने. हा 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 हा, एक नंबर. जेवणात काय काय आहे ते मी दाखवते. मस्त गरम गरम रोटी आहे, पालक पनीर आहे, जिरा राईस आहे आणि इथे आहे दाल मखनी मस्त अशी, आणि इथे आहे राजमा, राजमा मसाला, इथे दही आहे, सॅलड आणि इथे जे लोणचं दिसतंय ना ते छान टेम्पटिंग दिसतंय. हा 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 लोणचं आणि चिकनचा रस्सा, चिकन ग्रेव्ही. All good. सगळे जेवायला बसलेले आहेत. आता मी पण बसते, मी पण बसते, मला पण भूक लागली आहे. आता जेवण झाले आणि आईस्क्रीम खायची वेळ झाली. सगळ्यांना मस्त आईस्क्रीम मिळालेली आहे जेवल्यानंतर आणि आपला ग्रुप संपूर्ण बाहेर गेला आहे. आईस्क्रीम खायची झाली. म्हणजे बाहेर थंडीमध्ये आईस्क्रीम खातात बघा, थंडीची फुल मजा घेत आहेत. हा, थंडीमध्ये उभं राहून तुम्हाला आईस्क्रीम खायची होती का? हा,
थंडी उडवायला आईस्क्रीम खातोय.
ओ अच्छा, थंडी उडवायला आईस्क्रीम खात आहे.
मंडळी, जेवण कसं होता? आवडलं का? व्हेज नॉन व्हेज दोन्ही आवडला? भारताची चव मिस करत होतो ना सकाळपासून. आता जेवल्यावर जरा बरं वाटलं, आता जरा जोर आला नाही? छान गाढ झोप लागेल ना आता मस्त. अहो नाही, आता ऐका, भरपूर शोधून शोधून काढले बरं का रेस्टॉरंट तुमच्यासाठी, असे शोधून शोधून काढले. बल्ले बल्ले. आणि चव चव छान होती सगळ्याच अगदी जेवणाची. आता उद्यापासून सांगते, हो नाही बोलायचं, काय बोलायचं? Yes, perfect. जेवण आवडलं का? हा हा. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का? आजचा आहे आमचा नेदरलँडचा दुसरा दिवस. ॲम्स्टरडॅम मध्ये आहोत आम्ही. चला काका, सगळेजण येत आहेत मागून. आणि कसं वाटतंय, थंडी कशी वाटते?
थंडी प्लेझेंट एकदम थंडी.
प्लेझेंट एकदम थंडी.
प्लेझेंट.
आणि तुम्ही माझ्या ड्रेसवर जाऊ नका, मी आतमध्ये पूर्ण इतके घातलेत ना कपडे, दोन कपडे एक्स्ट्रा घातलेत, म्हणजे थंडी ना, थर्मल घातलाय.
अच्छा. थर्मल घातलं.
हा, म्हणजे कसं थंडी नाही लागणार, तुम्ही जॅकेट नाही घेतलं तरी चालेल, आतमध्ये थर्मल घातले ना बस झाला असं.
चालेल.
बरोबर की नाही? फॅशन पण आपली करता येते, पण काय थंडीपासून बचाव केला पाहिजे.
थंडी पाहिजे.
I'm a shy deer in the headlights. She's coming over and I'm just standing there like.
अगं पण मी काय म्हणते, तुला थंडी नाही वाजत आहे का? क्या बात आहे, वा वा. नाही नाही, घातले पाहिजेत, घातले पाहिजेत. चला, मेंबर्स येत आहेत एक एक मागून हळूहळू. आणि काकी काय म्हणते, थंडी मस्त ना?
बोला बोला, मस्त मजेत. एन्जॉय करतोय.
हा, गुड गुड, एन्जॉय करा. Hello, good morning.
Good morning.
Birthday girl, happy birthday to you.
Thank you.
खेळ ना, खेळ फुगडी खेळ ना, खेळ फुगडी खेळ बोलतोय. काय म्हणताय? मग घ्यायलाच पाहिजे तुमचा मग. चला, आमचं गोड कपल आलंय, चला चला. आणि अशा प्रकारे आता आम्ही पहिला ब्रेकफास्ट करणार आहोत. काय आहे ब्रेकफास्ट मध्ये ते आत गेल्यावर कळणार आहे.
पहिली ट्रिप मी जपानला घेऊन जाणार आहे आणि बुकिंग झालंय तिचं.
हा,
आम्ही ऍडव्हान्स मध्ये काय देणार ते पण विचारलं. चॉकलेट ऍडव्हान्स मध्ये द्यायचं तिला ॲज अ ऍडव्हान्स.
अच्छा, ओके, मग बरं.
हा,
हा, तू फ्री आहे ना? हा, मग बस. परोठा, आलू परोठा आणि कांदे पोहे. पराठा पराठा पराठा, कांदे पोहे, कांदे पोहे, कांदे. बघा, तुम्हाला युरोपमध्ये कांदे पोहे मिळालेले आहेत, पराठा मिळालेला. हा,
एकदम भारी.
भारी ना? हा.
On the inside, keep it together, man, you could drown in those blue eyes. She said, hey you, isn't it funny how we always seem to meet at every place in town? Yeah, I must be lucky.
I reply, you
पहिला आमचा स्टॉप आहे चीज फॅक्टरी जवळ. तर चला चला चला, चीज फॅक्टरी मध्ये चला चला चलो, let's go. हे बघा, इथे आहेत लाकडी शूज, क्रॉक्स पण आहेत. अरे वा, हे बघा, ओवी डॉल, ओवी अनाबेल, ओवी अनाबेल. नाही नाही, मी जातेच आहे, अनाबेलला घेऊनच जायचंय. जाम तुला अनाबेल हवी असते ना. बघा, पूर्ण माहिती इथे आहे दिलेली. अच्छा, अशा पद्धतीने बनवतात हे. Hello
Hello, you look very Holland, orange.
hello, thank you thank you thank you.
Very good, very good. Suprabhat.
शुभ प्रभात, Namaste,
Namaste. Clock factory में आपका स्वागत है.
thank you.
मेरा नाम लियो है.
वा, किती छान बोलतो हा.
When we make wooden shoe in the twelfth century,
You can take me high. Maybe I just wanna see ya. I go anywhere if you be there.
Uh, we can make your name, uh, windmill, flower, whatever you like later on.
Okay,
Okay, engrave. Take this for you.
they त्यांच्याकडे.
Okay, that later we make your special your name. Okay.
Thank you.
Special clocks is got flowers, birds. It's painted with the hand. Yeah, and we have a farmer from the farmer, right? And this is the fisherman. Fisherman, you see, metal, so can walk on the ice.
Okay,
Feels like I can fly. Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. You can take me.
सगळं आपला ग्रुप बसलेला आहे आता.
So, a lot of people. Nice. But we have very big cheese barrels, milk barrels. We put in thousand liter of milk. And here it's double. We pour in very hot water, so everything becomes twenty-nine degrees.
Headlines, give me butterflies, give me anything, 'cause I'm down for you right now. Yeah. I said, hey you, if I'm being honest.
And it's for you, but not for you, only for you, for everybody here, huh? Yeah.
<laughs>
<laughs> He takes it very serious. So this is for the young cheese, because this one doesn't have a blade. A little bit fatter, so it sticks to the blade. Then we also have...
Yeah, she is my daughter.
<laughs> Really?
Yeah
Oh, nice. And you can make your name on it, uh, you know?
yeah.
Yeah.
आता आम्ही चीज फॅक्टरीमध्ये आलो आणि ह्यांनी चीज कसं तयार होतं, त्यांच्यामध्ये कोणते कोणते फ्लेवर आहेत ते सगळं सांगितलेलं आहे. आणि मी ऑरेंज कलर घातलेला आहे, त्याच्यामुळे स्पेशली सगळेजण खुश होत आहेत, कारण की यांचा नॅशनल कलर आहे हा. नॅशनल जे प्लेयर आहेत ते सगळे ऑरेंज कलरच वेअर करतात त्यासाठी.
काय करते अवी? वाव वाव, असं किती सुंदर.
नाव लिहून देते.
आणि सर आमच्या वाईन टेस्टिंग करतात. कसे वाईन? छान आहे ना? हा, वाईन वा वा. सगळे वाईन टेस्ट करतायत. दाखव कसं केलं. वा, हा लाकडाचा बूट
मस्त का? त्याचं डेट म्हणून घे ना, डेट टाकून घे त्याच्याकडनं. वाव.
टाकली, हुशार आहे ती. Little lady please cheese taste कर. हे बघ, बघ कसं आहे. हे बघ, सगळी चीज टेस्ट कर. कसं आहे गोवी? मस्त आहे. कुठला आवडला जास्त? हा वाला. हा बघ, ओवीने हा पास केला. काका, कसा आहे चीज?
गोट बरं वाटलं, काऊची जवळ छान बरं नाही वाटलं चवीला.
हा ना, हिला पण गोटवाला आवडला ओवीला. आणि आमच्या क्यूट कपल साठी खास वाईन. भाग्येश, हो जाने दो दोनों एक. हा. Cheers. कसे आहे?
वाईन एकदम एकदम फ्रेश होती.
आणि किती सुंदर वाटते बघा ह्या युरोपच्या वाईब्स. होय होय होय. चीज टेस्ट करायला मिळालेलं आहे छान, वाईनची टेस्ट करायला मिळालेली आहे सगळंच. सर तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतं. असं वाटतं युरोपमध्ये आलोय आता.
हा, छान वाटतंय ना लोकेशन किती सुंदर दिसतंय सगळं.
म्हणजे हा पाऊस, हा गारवा, किती.
Yeah. Give me bad lines, give me butterflies, give me anything, 'cause I'm down for you right now. Yeah. I said, hey you.
नमस्कार, आपण पोचलो आहोत वॉलनडॅमला. टूरचा दुसरा दिवस. Volendam basically it's a fishing sea port आणि आपण आलोय ते हार्बरला आहे. इकडे तुम्हाला ट्रेडिशनल लाकडी वुडन बोट दिसेल. इकडे मोर सो एव्हर फिशिंगला जास्ती महत्व आहे आणि सीच्यामुळे कॉमर्स अँड ट्रेड बऱ्याचशा गोष्टी इकडे युरोपियन बेल्टमध्ये इकडे होतात थ्रू सी. दुसरी गोष्ट, इकडची खासियत तुम्ही जरा स्ट्रक्चर्स दाखवले तर इकडची खासियत अशी आहे, it is a Dutch village. सगळ्या घरांची हाईट तुम्हाला स्टँडर्डाइज दिसेल, एक उंच एक लहान तसं नाहीये. सो हा कम्प्लीट मोठाचा मोठा प्रॉमेनाड आहे, अराउंड अडीच ते तीन किलोमीटर पुढे. आपण आता एक्झॅक्टली आहोत ते मध्याला आहोत. सो इकडची खासियत, it's a old ancient Dutch village. I hope the group is enjoying.
आणि हे आहेत फ्लाय विथ रंजिताचे tour manager Pathik Kulkarni.
Pathik Kulkarni, welcome.
Thank you so much. आणि हे आहे आमचं रोमॅन्टिक कपल तरे फॅमिली.
आणि हा बघा तुंबाड मधला दैत्य <laughs> नेदरलँडला आला आता.
आता इकडे दुपारचा एक वाजलेला आहे आणि आम्ही आलेलो आहोत जेवायला. आता बघूया जेवणामध्ये काय काय आहे ते. थंडी लागते.
काहीतरी वेगळं अरेंज केलंय. रोज इंडियन मध्ये तेच रोटी सब्जी, काहीतरी थोडंसं वेगळं असावं आणि भारतीय जेवण असते त्याच्यामुळे बघा आता काय काय.
बघूया आता काय आहे ते. आजचा मेनू आहे French fries, samosa, veg biryani आणि chicken biryani.
Anything, 'cause I'm down for you right now. Yeah.
आता आम्ही वाट पाहतोय चार वाजायची. चार वाजता आमची क्रूज आहे. हे बघा, इथे आपला ग्रुप बसलेला आहे, सगळेजण इथे वाट पाहतायत. अशी क्रूज असणार आहे, त्याच्यामधून आपण कॅनल राईड करून येणार आहोत. इथे सगळे आता एक एक जण वाट पाहतायत. हे बघा, इथे छान कपल आमचं फोटो काढतंय. वा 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 वा. इथे पण काही जण आहेत. काय झालं, थकले का?
नाही, नाही थकलो.
हा काका, All good?
बोला. All good एकदम.
हा बा, आमच्या ग्रुप मधला हिरो फोटो काढतोय, गौरव आणि धीरज.
हॅलो.
हॅलो,
अगं रोमॅन्टिक कपल दाखवलं का सर्वांना?
कुठे गेलं?
इथे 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 रोमॅन्टिक कपल
रोमॅन्टिक ऑलरेडी झालं रोमॅन्टिक कपल. काका जगप्रसिद्ध झालेले आहेत, ठीक आहे, बरोबर आहे काका?
निदान तुझ्या ग्रुपमध्ये तरी प्रसिद्ध.
हो, नाही नाही, झाले झाले काका, होणार होणार.
प्रसिद्ध आहे. अजून अजून एक तुला दाखवतो रोमॅन्टिक कपल, ते बघ, ते रोमॅन्टिक कपल दाखव.
हा, फोटोशूट चाललंय त्यांचं.
हा
हे बघा, या आमच्या गोड कपलचं फोटोग्राफी चालू आहे इथे. आणि इथे मॅक्झिमम सगळेजण सायकलनेच फिरतायत. हे बघा, सायकलचा वेगळा रूट आहे आणि या सायकलवरून सगळे फिरतात. हे बघा, सगळेजण. गाड्यांचा वापर कमी केला जातो. सायकलिंग मध्ये तुम्ही चालायचं नाही त्या रूटवरती, गाड्या न्यायच्या नाहीत, असं स्ट्रिक्टली वॉर्न आहे. अशा प्रकारे हे सगळे निघालेले आहेत. अशीच क्रूज आपणही बसणार आहोत अशाच क्रूज मध्ये. माझा बारका कुठे बघितलं का तुम्ही? माझ्या बारक्याला, माझं बारकं कुठे दिसलं का हो? मला पण तेच वाटते, हरवलं वाटतं माझं बारकं. कुठे गेलं पोरग काय माहिती? दिसलं का कुठे तुम्हाला बारकं पोरग? नाही नाही, हा तर ससा आहे, हा तर ससा आहे.
अरे बापरे, गोड गोड
आणि आपली क्रूज आलेली आहे. चला आता बसूया सगळेजण.
टपावर कोणी बसू नका,
अशी जर इच्छा झाली तर काय करायचं?
उभं राहायचं. ते विंडोवर आहे ना ओपन करायला.
बरं ठीक आहे,
हा,
इथे बसूया का सर? छान आहे फोटो, फोटो पण भारी येते इथनं.
बॉनेटवर.
आणि हे हेडफोन दिलेले आहेत, ते हेडफोन बाजूला हे बघा, हे दिलेलं आहे इथे, हे कॉर्ड लावाय, हे हेडफोन लावायचे आणि ते जे काही माहिती देतील ती ऐकायची. हे घ्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
Give me bad lines, give me butterflies, give me anything, 'cause I'm down for you right now. Yeah. I said,
प्रतीकचा birthday आहे, व्हिडिओ कॉल केलाय घरून. जवळ
पाहुणे मंडळी खूप आहेत.
सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत घरी. हे मागे मस्त सजवलंय.
take me high. Maybe I just wanna see ya. I go anywhere if you be there. It feels like I can fly. Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. 'Cause you can't take me. Yeah. You can't take me.
कसा होता एक्सपिरियन्स? मजा आली?
मजा आली.
मजा आली,
खूप मजा आली.
मजा आली, मजा आली, मजा आली. आता ऊन आले त्याच्यामुळे जास्त मजा येते. उन्हामुळे जास्त बरं वाटते आता.
हे काय करतात तुम्ही?
पाणी पितोय.
आणि मंडळी, युरोपमध्ये कुठलंही पाणी आपण पिऊ शकतो. जागोजागी असे नळ आणि
एकदम थंड थंड चिल्ड आहे.
मस्त ना?
मस्त. हा, आम्हालाही तेच वाटलं होतं.
आणि फायनली गुड बाय करायची वेळ आलेली आहे आता. आता डिनर आणि डिनर झाला की मग डायरेक्ट हॉटेल आणि उद्या सकाळी चेकआउट करून पॅरिस. हे बघा, सगळं आमचा ग्रुप आहे. सगळ्यांना फ्री टाइम दिला होता. कोणी ट्रॅम राईड करायला गेलं होतं, कोणी शॉपिंगला गेलं होतं. ही आहे फेमस ट्रॅम आणि ही बघा, ही आहे आमची बस. इथे सगळे बसमध्ये बसून आम्ही जाणार आहोत डिनरसाठी.
आज आहे वैष्णवीचा बर्थडे उर्फ मिहिकाचा वाढदिवस. आता आमची रात्रीची जेवणाची वेळ झाली आहे आणि आणलेला आहे मिका. मिहिकासाठी छानसा असा केक आणलेला आहे. बर्थडे गर्ल ये लवकर. आणि फोटोग्राफर पहा किती आहेत बर्थडे गर्लच्या बर्थडेचा केकचे फोटो करण्यासाठी.
हा मग कापू नको जाऊ.
ऐका ऐका, केक आपण आता कापतोय. तुम्ही गिफ्ट मिहिकाला स्वित्झर्लंडला देऊ शकता.
आणि पार्टी मग बाकीचा कधी
बाकी तर ते पॅरिसला.
Done done done.
नाही नाही, तसा नाही, पहिला पार्टी.
पहिली पार्टी.
का रोहन सर?
मोठ्या गोष्ट नाही, पॅरिसला पार्टी, स्वित्झर्लंडला गिफ्ट, सगळं मोठं मोठं बोलायचं. हे इथे मुंबई
हम छोटी बात नहीं करते.
युरोपला आलो.
मग
म्हणून तो बूट घेतला.
भाग्येश, एक मिहिकासाठी एक शायरी, एक गाणं.
नाही, एक- एक एक जास्त जास्त नाही, मी कसा काहीतरी तू बोलाव, दोन शब्द बोलतो.
नाही नाही, एक एक गाणं झालं पाहिजे. एक एक गाणं.
बर्थडे आहे बायकोचा.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, मिहिका सोबत नसली तर मला नाही करमत. चला घ्या. Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Mihika, happy birthday to you.
बार.
ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
Mihika.
Happy birthday to you.
ए कोणी गाला लावू नका रे, तिच्या गाला लावायचं नाही केक. हा हा लावायचं नाही रे, मेकअप खराब नाही करायचा. वा बा. आणि बर्थडेच्या निमित्ताने आतमध्ये जेवणाची सोय केली आहे, सगळ्यांनी जेवून घ्या. ओके. हा, कोणी जेवल्याशिवाय जायचं नाहीये, आग्राचं निमंत्रण. आणि आता वाजल्यात सात वाजून वीस मिनिट झाल्यात संध्याकाळची. आम्ही जेवणासाठी आलोय आता रात्रीच्या डिनरसाठी. आणि बाहेर बघून वाटते का तुम्हाला?
नाही, अजून पण पावणे साडेसात वाजले तरी वाटत नाही.
पावणे आठ वाजले.
दहा वाजले तरी हाच टाइम आहे, असाच उन्हाळा राहतो.
हा, ऊन बघा तुम्ही, कडक ऊन चालू आहे सध्या. हे आहे नेदरलँड आणि आता आम्ही चाललो डिनरसाठी. आणि आज जेवणामध्ये बघा फर्स्ट क्लास जेवण आहे, मस्त गरम गरम वाफ येते, सगळे जेवतायत मस्त. छोले आहेत हे बघा, डाळ फ्राय आणि मटर पनीर, राईस, रोटी, सॅलड. आणि सगळ्यात महत्वाचं जे आहे ते आहे ते आहे इथे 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 हा दाखवा.
लेग पीस दाखवतो.
हा पीस बघा किती मोठे मोठे आहेत.
हा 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 हो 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 हो.
वा, एक नंबर पीस बघा, सगळे अशी साईज आहे, बाकी पीस पण असेच आहेत मोठे मोठे.
तरी
घ्या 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 लेग
मोठे मोठे
घ्या घ्या
पीस.
या सर लेग पीस.
तुम्ही घ्या.
कस्टर्ड गोड मध्ये. काका कसं होतं कस्टर्ड?
एकदम छान.
छान होता, छान छान होता, खूप असं गोड नव्हतं.
छान छान.
तर आमचे एम्स्टरडॅम मध्ये दोन दिवस होते जे संपलेले आहेत. तुम्हाला हे दोन दिवस कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. उद्या आम्ही जाणार आहोत पॅरि फ्रान्ससाठी. पॅरिसचा प्रवास आहे उद्या आमचा दिवसभराचा आणि मग सगळं पाहत पाहतच जाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आम्हाला तुम्हाला एम्स्टरडॅमची आपली जी दोन दिवसाची ट्रिप होती ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कसं वाटलं एम्स्टरडॅम हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला देखील तुमची ट्रिप बुक करायची असेल तर nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती व्हॉट्सअप करा, मेसेज करा. कॉल कदाचित लागणार नाही कारण आम्ही आहोत आता नेदरलँडमध्ये, तर कॉल कदाचित लागणार आहे, पण तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, मेसेज करू शकता. आणि अजून एक गोष्ट की आपली W W W dot fly with Ranjita dot com he website आहे, त्याच्यावरती देखील आपण अपडेट करत असतो, तर त्याच्यावरतून तुम्ही अपडेट मिळवू शकता. आणि फ्लाय विथ रंजिता इंस्टाग्रामचं पेज आहे, त्याला फॉलो करायला विसरू नका एक्स्ट्रा अपडेटसाठी. ठीक आहे, तर बाय, पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. टिल then हसत राहा, स्वस्त मस्त राहा, खात राहा, पीत राहा, मज्जा करत राहा.
She's coming over and I'm just standing there like, it's like a riptide on the inside.
bye.
Keep it together, man, you could drown in those blue eyes. She said, hey you, isn't it funny how we always seem to meet at every place in town? Yeah, I'm